Maregaon Warta news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
शिवनाळा फाट्याजवळ आयशर पिकअपच्या धडकेत तीन जखमी. मारेगाव येथे समोरासमोरून येणाऱ्या आयशर व पिकअप वाहन एकमेकास धडकल्याने तिघे जखमी झाले, तर यातील एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना आज दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान राज्य महामार्गावरील शिवनाळा फाट्यानजीक घडली. आयशर वाहन हे यवतमाळकडे जात होते, तर विरुद्ध दिशेने पिकअप वाहन येत असताना दोघेही एकमेकास धडकले. यात आयशर वाहनातील साहिल शेख अमीर वयवर्ष एकोणवीस, सय्यद युसुफ शेख वयवर्ष पंचेचाळीस, शेख मोहम्मद शेख जमील वयवर्ष बत्तीस, तिघेही राहणार वणी हे जखमी झाले. यातील सय्यद युसुफ शेख गंभीररित्या जखमी झाल्याने तातडीने त्यांना जिल्हास्तरी हलवण्यात आले. अपघात होताच पिकअप वाहनाचे चालक व वाहकाने घटनास्थळावरून पोबारा केला. पुढील तपास सुरू आहे.